या काय महत्वाची बातमी नाही काय उगाच.
तुम्हाला दिसणार नाही रे बाबा, छबुरावचा तमाशा पुण्याला आलाय.
हत्तीच्या इतकंच ना?
इतकंच नाही रे, त्याच्याबरोबर कमळी सुद्धा आली असणार. मला गेलं पाहिजे ताबडतोब.
ए, त्या कमळीच्या नादाने घोटाळा करून ठेवलं का सांगतो उगाच?
काळजी करू नको रे बाबा.
थांब थांब थांब, तू एक काम कर, तिला भेटायला पार्वती म्हणूनच जा.
काय? हा, नाही नाही, प्रेयसीला भेटायला स्त्रीच्या वेशात लोक मर्द म्हणतील का मला?
ए मर्द, तो म्हणतो ते बरोबर आहे, कुणालाही संशय येणार नाही, अगदी छबुरावाला सुद्धा.
अगं बाया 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 बाया, केवढी मोठी झाली ग तू.
ए बाये, कोण तू? मी नाही ओळखत तुला.
अगं साता जन्माची ओळख आपली, एवढ्या लवकर इसरून कशी चालल?
ए भवाने, लय लाडात येऊ नकस.
आता तुझ्या बरोबर लाडात नाही यायचं तर कुणाबरोबर यायचं ग?
कोण कुठची तू? हे बघ बाये, परशात तू. अरे काय रे, हे कसलं सोंग काढलं?
हे बघ, ते नंतर सांगतो, आधी सांग तुझा बा कुठं आहे?
गेलाय बाहेर.
आणि आला परत तरी घाबरते कोण? चल.
काय छबुराव, जोरात चाललाय ना?
कसला जोर घेऊन बसलाय राव, चाललंय आपलं टुकू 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 टुकू.
यावेळी पोरीला बरोबर आणली ती.
आता पोरीच्या लग्नाचं बघायला नका का? पाहुण्यानं दोन चार पोरं सुशीला पुण्यातली, म्हणून घेऊन आलो पोरीला.
अहो तुमची पोरगी चांगली आहे, कोणी पसंत करेल की.
आता त्यो वर बसलाय नव, तेच काय ते ठरवणार कस.
अगं भैया, आबाला वाटत.
अगं येऊ दे, कशाला घाबरतेस? आबाचा बाबा येऊ दे, मी नाही घाबरत. जा उघड, जा, उघड, जा, उघड.
काय ग, कुणा संग बोलत होतीस?
हिच्या संग.
ही कोण आणि?
हे काय छबू काका, मला ओळखलं नाही तुम्ही?
अहो आबा, ही पार्वती. पहिलीपासून चौथी पर्यंत नव्हती का माझ्या वर्गात शिकत?
अगं पण मी कुठं होतो तुझ्या वर्गात, मला आठवायला?
अहो आबा, माझ्या संग खेळायला नाही का यायची?
आणि तुम्ही अल्ले लबाड अशा म्हणून माझ्या गालगुच्छ घ्यायचे ते आठवतं का? आठवतं?
ती होय तेव्हा परकरात होती.
हिरवा परकर पांढरा पोलका, नाचायची नाही का? नाचले मोला आंब्याच्या वनात किती चांगलं नाचायची.
आता आठवला. पण ही इथं असती होय.
आता लगीन झालं नाही का तिचं?
हा, पण अंगापिंडाला अगदी मजबूत झाली.
माझा नवरा पण तसा दांडगा आहे. पण काय हो छबू काका, आता या कमळीचं लगीन करून टाका की लवकर.
त्याच खटपटीत आहे मी.
आम्ही पण म्हणजे हीच मगाशी म्हणत होती, हिच्या मनात एक चांगला मुलगा आहे परशा नावाचा.
नाव काढू नका त्याचं, एक डाव भेटू दे मला, त्या हलकटाला जोराने मारल्याशिवाय राहणार नाही.
असं काय केलं त्यानं?
काय केलं? अगं त्याला बाजार मास्तर म्हणून माझ्याकडे कामावर ठेवला, तर पिशव्या उचलायच्या ऐवजी माझ्या कमळीलाच उचलायचा डाव करायला लागला.
पण तो चांगला असला तर?
अगं पण तू काय एवढी तरफदारी करते त्या फडतूस बाजार मास्तराची? त्याची लायकी तर आहे का माझ्या पायतानाजवळ उभी राहायची? असलं 56 परशाम्या नोकरीला ठेवतो.
मी काय म्हणते छबू काका, तुमच्या नोकरीत नसलेला एखादा 57वा परशाई जगात असला तर?
आमच्या कमळीनं तुला लईच भुरळ घातलेली दिसती.
बुर, अहो ती तर माझ्या जीवा भावाची मैत्रीण आहे. माझ्या काळजात कशी रुतून बसली या. तिला चांगला आणि तिच्या आवडीचाच नवरा मिळणार. तिचा नवरा इतका खुश होईल, तिला सोडणारच नाही, असा घट्ट पकडून ठेवी.
अगं अगं, तुला उशीर होते ना?
इथे हा छबू काका. बरं आहे कमळे, इथे आहेस तवर रोजच भेटीन, तेवढाच आपला टाइमपास होईल नाही का? अच्छा तो हम चलते हैं, टिंग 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 टिंग. अच्छा तो हम चलते हैं, टिंग.
तेरी माँ मेरी माँ, तेरी माँ मेरी माँ, दोनों ने टांग.